sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वैभव नाईक यांचीच बिडवलकर खून प्रकरणात चौकशी करावी अशी शिंदे गटाची मागणी आहे. आधीसुद्धा या निलेश राणेंचे चुलत काका अंकुश राणे यांची हत्या झाली होती, त्यावेळी सुद्धा नारायण राणे यांनी माझ्यावरच आरोप केले होते की वैभव नाईक यांनीच हत्या केली. आज पण गेले दोन वर्षापूर्वी जी हत्या झाली यातील प्रमुख आरोपी असलेले सिद्धेश शिरसाट यांचे आका कोण आहेत हे सगळ्यांना माहीत झाले असल्याचा घणाघात माजी आमदार वैभव नाईक यांनी केला. यावेळी नाईक नेमके काय म्हणाले ते पाहूया.
अ, शिंदे गटाने आता पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की दोन वर्षापूर्वी ही घटना होती, त्यावेळेला वैभव नाईक हे आमदार होते आणि त्यांच्या का कार्यकाळात झाल्यामुळे वैभव नाईकच या प्रकरणात वाल्मिक कराड आहेत का? आणि त्यावर निलेश राणेंनी असं म्हटलंय की दोन वर्षापूर्वीची घटना घडली त्यावेळेला अ, ती बॉडी कुठे लपवली होती हे वैभव नाईकांना माहित आहे, त्यामुळे वैभव नाईकांचीच पोलिसांनी चौकशी करावी अशी त्यांनी मागणी केली.
खरं याआधी सुद्धा अंकुश राणेंची हत्या झाली होती, निलेश राणेंच्या जे चुलत काका होते, त्यावेळी सुद्धा नारायण राणेंनी माझ्यावरच आरोप केले होते की वैभव नाईकांनी हत्या केली. आज पण ज्या पद्धतीने गेल्या दोन वर्षापूर्वी ही हत्या झाली आणि हत्येतले प्रमुख आरोपी असलेले सिद्धेश शिरसाट हे यांचे आका कोण आहे हे आता सगळ्यांना माहिती झालेलं आहे आणि त्यांच्या आकामुळे हे दोन वर्ष प्रकरण लपलं होतं. परंतु त्यांच्यात असलेल्या आर्थिक देवघेव, शिंदे गटातल्या दोन युवा नेत्यांमध्ये असलेल्या आर्थिक देवघेवीवरून हे प्रकरण पुन्हा बाहेर पडलं आणि या प्रकरणाला वाचा फुटली. खरं तर सिद्धेश शिरसाट गेल्या खून झाल्यापासूनच राजकारणामध्ये सक्रिय झाला, सत्ताधारी पक्षामध्ये सक्रिय झाला आणि त्याला कोणचं पाठबळ होतं, त्याच्या नावावर इथले आमदार निलेश राणे अनेक कार्यक्रम करत होते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या जल्लोषामध्ये सुद्धा त्याचा त्याच्याच खर्चात ते कार्यक्रम झाले होते. दहीहंडी असू देत, नरकासूर स्पर्धा असू देत, त्याच्याच खर्चात ह्यांच्याच बॅनरखाली हे कार्यक्रम झाले होते. आणि गेल्या दहा वर्षामध्ये हे असे हा सिद्धेश शिरसाट हा नामंचीन असलेला अवैध दारूचा जिल्ह्यातील एक नंबरचा व्यापारी आहे आणि त्यांच्यावर यांचे फोटो लागतात. दोन वर्ष सातत्याने चालू आहेत. वाळू चोरांबरोबर यांचे फोटो लागतात, त्याचबरोबर मटका व्यावसायिकांबरोबर यांचे फोटो लागतात. गुटख्यातील एका व्यापाऱ्याकडे पन्नास लाख रुपयांची खंडणी ह्यांच्याच एका माणसाने कुळाच्या शिरसा बांद्याच्या शिरसाट व्यापाऱ्याकडे मागितली आणि त्यामुळे या सगळ्यांच्या गेल्या दहा वर्षात जी परिस्थिती कायदा सुव्यवस्थेची होती ती पूर्णपणे बोजवारी झाली आणि त्या ह्यांच्या पाठीशी कुठेतरी आका असल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे. त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हा नियोजनमध्ये या नितेश राणेंनी सांगितलं की दोन वर्षापूर्वीच्या प्रकरणाचा तुम्ही चौकशी का करताय, असं त्या ठिकाणी व्हिडिओद्वारे आपण उपस्थित होतो आणि व्हिडिओद्वारे आहेत. म्हणजे हा प्रकरण आमचं ते एक, एक सर्वसामान्य माणसाचं अपहरण करून त्याचा खून करण्यात आला आणि पोलीस त्याचा तपास करताना तो तपास दोन वर्षापूर्वी का करताय असे इथले आमदार सांगतायत. आणि त्यामुळेच आम्ही या खरं तर जे कोण असतील दोषी त्यांच्यावर त्यांना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. एवढंच नव्हे तर दीड वर्षापूर्वी हे प्रकरण माहिती असलेल्या लोकांवर सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.